दोन हजार पंचवीस रोजी अ, संभाजी महाराज चौक, जालना रोड व पाडळसिंगी टोलनाका येथे अ, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अ, बीड तसेच अ, पोलीस विभाग बीड आणि विश्वगती मोटार मालक चालक ट्रान्सपोर्ट असोसिएशन प्रदेशाध्यक्ष विजय नाना काकडे यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण रिफ्लेक्टर संदर्भात जनजागृतीसाठी आज आपण येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. सेंट्रल मोटर व्हेकल रूल म्हणजे केंद्रीय मोटार वाहन नियम एकशे चारनुसार वाहनाला रिफ्लेक्टर असणं आवश्यक असतं आणि ते ते रिफ्लेक्टर गाड्यांना बसवण्यासाठी तसेच त्याची जनजागृती होण्यासाठी आज आमच्या सर्वांतर्फे हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. सर्वांनी रिफ्लेक्टर वापरावे आणि रात्रीच्या वेळी रिफ्लेक्टरचा वापर तर आपणा सर्वांना माहितीच आहे. रात्रीच्या वेळी रिफ्लेक्टरमुळे च जे रेड रिफ्लेक्टर बॅक साईडला गाडीच्या लावलेलं असतं तेव्हा ते वाह चमकतं आणि मागच्या चालकाला समोरच्या वाहनाचं अस्तित्व लक्षात येतं. त्यामुळे सर्वांनी ट्रान्सपोर्ट व्हेकल झालं, नॉन ट्रान्सपोर्ट व्हेकल झालं, ह्या सर्वांनी रिअर साईडला, मागच्या साईडला रेड रिफ्लेक्टर, पुढच्या साईडला व्हाईट रिफ्लेक्टर आणि साईडला येलो रिफ्लेक्टर लावणं आवश्यक आहे. ह्या ह्या रिफ्लेक्टर संदर्भात रूल तुम्ही दंडात्मक कारवाई करता, आर टी ओ प्रशासन किंवा पोलीस प्रशासन दंडात्मक कारवाई करत आहे, यासाठी लावू नका. हे रस्ते अपघात याच्या दृष्टीने रिफ्लेक्टर लावणं आवश्यक आहे. त्या सर्वांचं नियमांचं पालन करा. दंडात्मक कारवाईला घाबरून तुम्ही रिफ्लेक्टर लावू नका, तर रस्ते सुरक्षेच्या दृष्टीने रिफ्लेक्टर लावा, एवढं माझं सांगणं आहे आणि अपघात टाळा एवढं माझं सांगणं आहे.
सध्या जिल्ह्यामध्ये वाहतुकीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. जिल्ह्यात म्हणण्यापेक्षा पूर्ण राज्यातच वाहतुकीचं प्रमाण वाढलेलं आहे, वाहनं वाढलेले आहेत. प्रत्येकाने रस्त्यावर वाहतुकीचे नियम पाळूनच चाललं पाहिजे आणि हे वाढणारे अपघात टाळले पाहिजे. आता हे वाढणारे अपघात टाळण्यासाठी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं पालन केलं तरच टाळले जाणार आहेत. आम्ही आमच्या स्तरावर प्रशासन प्रशासनाने चाळीस ब्लॅक स्पॉट, एकशे नव्वद क्रि क्रिटिकल पॉईंट डिक्लेअर करून त्याच्यावर प्रत्येक ठिकाणी उपाययोजना केलेल्या आहेत. या वर्षी जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत चाळीस मृत्यूचे प्रमाण कमी झालेले आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत चाळीस मृत्यू कमी झालेले आहेत. त्याच्यासाठी आर टी ओ, पोलीस, जिल्हाधिकारी आणि ट्रॅफिक विभाग तसेच विविध सामाजिक संघटना या सगळ्यांचं योगदान आहे. आणि त्यासाठी जनतेला आणखी आवाहन करतो की त्यांनी रूल्स पाळल्यावर यापेक्षाही अपघात कमी होतील.
जन
माझं या तुमच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून हेच जनतेला आव्हान राहील, ही फक्त रस्ता सुरक्षेचा सप्ताह म्हणून जनतेने याच्याकडे पाहू नये. जसं की टू व्हीलर चालकाने हेल्मेट सक्ती आपण ज्यावेळेस शासन करतोय, तर माझं आव्हान चालकांना हे राहील की आपण आपल्या जीवाची काळजी घेण्यासाठी ही सक्ती नसून ही आपल्या जीवाचं प्रोटेक्शन आहे, आपण त्याचे निर्बंध पाळले पाहिजेत, हे राहील. लांब पल्ल्याच्या वाहनांसाठी आपण जे रिफ्लेक्टर मोहीम आता जी राबवतोय, ही रिफ्लेक्टर मोहीम नसून प्रत्येकाने त्याच्या वाहनाची काळजी, पाठीमागच्या वाहनाला येताना कुठलाही अपघात होऊ नये त्याच्यासाठी जी इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स असतात, टेल लॅम्प, रेडियम, आता जी आम्ही उपाययोजना केलेली आहे ती की थ्री एम पद्धतीची जे आता नवीन रिफ्लेक्शन रेडियम निघलेलं आहेत, रेट्रो रिफ्लेक्टर म्हणतात त्याला, ते रेडियमची सुविधा, अशा सुविधा आपण आपल्या स्तरावर करून आपला जीव जसा वाचवण्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करतो तसाच आपल्यामुळं कुणाचा जीव जाता कामा नये त्याच्यासाठी सुद्धा आपण आपल्या वाहनाला ह्या सर्व इक्विपमेंट्स बसून त्याची सुद्धा खबरदारी घ्यावा घेण्यात यावी असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो.